आनंदराज आंबेडकर यांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिका समाज हा शिंदेच्या मार्गाने, बाबासाहेबांनी जर म्हटलं होतं ब्रेन आणि पेन who is Namdev हा जो प्रश्न विचारला हा त्यांच्या हे साहित्य ग्लोबलाइज झालंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे दहा खासदार होते, एकही खासदार स्वतःच्या बळावर निवडून येत नाही. हा सत्तेवर अंकुश ठेवण्याचं जे महत्वाचं काम आहे त्या आंबेडकरी समाजातले लोक करत असतात.
आंबेडकरी विचारांच्या राजकीय पक्षांना सत्तेत जाण्यासाठीच दिशा सापडत नाही, त्याचं विश्लेषण कसं कराल?
सत्तेत जाणं हे हे काही एकमेव उद्देश नाही. राजकीय पक्षा पक्ष म्हटला की त्याला सत्ता सत्तेत जाणं हे त्याचं अंगभूत कर्तव्य असतं. हे जरी खरं असलं तरी त्यासाठी जे मार्ग आहेत ते सगळेच मार्ग सुकर असतात असे कामा नाही आहेत असं नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहिलं दोन हजार चौदाच्या आधी आणि दोन हजार चौदाच्या नंतर हे राजकारणाने जे आपली जी कूच बदलली तिचा आपण विचार केला तर त्याला अनेक अडथळे निर्माण होत आहेत. आणि हे अडथळे हे हे या देशातल्या जातीप्रथेमुळे, जोपर्यंत या देशातली जातीप्रथा नष्ट होत नाही तोपर्यंत कुठलाही मार्ग सुकर होणार नाही. मार्गामध्ये काटे भरपूर आहेत, खाचखळगे आहेत. हे खाचखळगे आणि हे काटे उकरून काढण्याचं काम ही आजची पिढी करते. आज कदाचित ते सत्तेत नसतील, आज ते सत्ता सत्तेत त्याला जाता येत नसेल, परंतु सत्तेत जाण्यासाठी ते मार्ग तयार करतायत. एक प्रकारची मळ वाट ते मळतायत. ही एकदा वाट मळली गेली की ह्या मळ वाटेने उद्याची पिढी सत्तेपर्यंत सहज पोहोचू शकेल. आणि त्यासाठी आमचा असा प्रयत्न आहे की केवळ या देशातली केवळ कालची अस्पृश्य अस्पृश्य मंडळी किंवा काल जे मंदिराबाहेर होते आणि ग्रंथाबाहेर होते असा जो सगळा जो समाज आहे ज्याला आपण ओबीसी म्हणू शकतो, हा सगळा जो समाज आहे हा सगळा समाज आज ना उद्या एकवटेल आणि या देशातली देशातली सत्ता उद्या याच सभा याच प्रवर प्रवर्गाच्या हातात असेल. आणि त्यावेळेला आज जे ज्याचा स्वाभिमान त्यांना आहे तो स्वाभिमान गळून पडेल. तथागत गौतम बुद्धाने आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या च्या कार्यकर्तृत्वाने आणि संविधानानं जे त्यांना दिले ते त्यांचं उद्या त्याच मार्गावरून जाऊन ते सत्तेमध्ये पोहोचतील असा मला विश्वास वाटतो. जे जाती प्रथेतून विचारलं आहे, जाती विद्वेष वाढवण्यासाठी हा प्रश्न विचारला आहे. व नामदेव ढसाळ म्हणजे हा एक मोठा कवी होता, जागतिक कीर्तीचा कवी होता आणि दलित पॅंथर सारख्या संघटनेत संघटनेत त्यांचं माझ्याबरोबर होता. आम्ही दोघांनी दलित पॅंथर संघटना एकोणतीस मे एकोणीसशे बहात्तर या दिवशी स्थापन केली आणि त्यानंतर ह्या दलित पॅंथरने या राज्य सरकारला किंवा देशातल्या व्यवस्थेला जे गदागदा हलवलं त्यामुळे ते सगळे आश्चर्यचकित झालेले आहेत किंवा त्या त्याला ते फार नरमले आहेत, कारण आमचा धाकच असा होता की त्यामुळे त्यांना आता कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न विचारला होतोय. मी त्यांना हेच सांगेन की नामदेव ढसाळ म्हणजे आजच्या काळात म्हणजे काल आणि आज जो सगळ्यांना ऊर्जा देऊ शकेल, ज्याच्या कवितेने ऊर्जा दिली, ज्याच्या कर्तृत्वाने ऊर्जा दिली, ज्याने म्हणजे आंबेडकरी चळवळीला मोठं योगदान दिले, तो नामदेव ढसाळ. कोण नामदेव ढसाळचं विचारणं हे त्यांच्या हिंदुत्वाच्या हिंदुत्वाच्या ते एक मी उदाहरण सांगतो किंवा असंही म्हणता येईल की त्यांना नामदेव ढसाळ नाकारायचा आहे, त्यासाठी त्यांचा हा प्रश्न आहे. नामदेव ढसाळ नाकारता येणार नाही हे खासच कारण तो आज जागतिक कीर्तीच्या शिखरावर तो आज उभा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन यानंतर जी क्रांती केली, नागपूरच्या धम्मदीक्षा घेऊन जी क्रांती केली, त्यानंतर या समाजामध्ये जो बदल व्हायला पाहिजे होता तो समाजातला बदल हा अजूनही तितक्या मोठ्या प्रमाणात दिसत नाही. हे बदल न होणं ह्या ही माझ्या मला एक अस्वस्थ करणारी बाब आहे. उदाहरणार्थ द्यायचं तर बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या. या बावीस प्रतिज्ञापैकी त्यांनी जो हिंदू धर्म नाकारला त्याच्या संदर्भातल्या अनेक प्रतिज्ञा त्याच्यामध्ये आहे. पहिलीच प्रतिज्ञा मी राम मी गौरी गणपती यांना भजणार नाही अशी आहे. आणि बाबासाहेबांनी ज्या प्रतिज्ञा दिल्या आणि समाज बदलण्याचं जे काम केलं, तथागत गौतम बुद्धाचा विचार जो या देशामध्ये होता तो विचार पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. यानंतर मला खंत या गोष्टीची आहे की तो विचार हा स्वीकारला गे हा तो विचार तो स्वीकारला गेला नाही. आजही आंबेडकरी समाजातील नेते एखाद्या राजकारणाच्या फायद्यासाठी ते जेव्हा गणपतीच्या दर्शनाला जातात किंवा गौरी गणपतीचा कार्यक्रम, गौरी गणपतीचा उत्सव ते मानतात किंवा बाकीचे सगळे ते करतात, हा एक खंत आहे. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांची जी संविधान दिलेलं आहे ते संविधान अजूनही या अजूनही मंडळी हे बाबासाहेब आंबेडकर न लिहिता हे इतर कोणीतरी लिहिले असं पुन्हा पुन्हा सांगतात. मी त्यांच्यावर मी अनेक भाषणं केलीत, अनेक सांगितले की सर आयव्हर जेनिंग ही नावाच्या माणसानं जर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सुचवलंच नसतं तर कदाचित भारतीय संविधान हे लिहिलं हे आतापर्यंत लिहिलं गेलं नसतं. बाकीच्या देशाच्या संविधानांची जी अवस्था झाली ती अवस्था या भारतीय संविधानाची अवस्था झाली असती. परंतु भारतीय संविधान हे बाबासाहेबांच्या त्यांच्या ताठर ताठर कणा असलेल्या माणसानं लिहिल्यामुळे ते ताठ आहे. आणि जय पवारला ही खंत आहे की या जी संविधानाची कडक अंमलबजावणी होत नाही, ती कडक अंमलबजावणी होण्यासाठी प्रयत्नशील मी आहे. या माझ्या प्रयत्नाला म्हणावं तसं यश मिळत नाही, ही एक खंत आहे. परंतु जेव्हा देशाची देशाच्या राष्ट्रपती ह्या एखाद्या मागास नोमॅडिक ट्राईबच्या असतात त्यावेळी मला असं वाटतं की आज ना उद्या या संविधानाची कडक अंमलबजावणी होईल आणि या संविधानाचंच राज्य येईल, दुसरं कोणाचंच राज्य या देशावर असणार नाही. मी आशावादी आहे हे त्या निमित्ताने सांगतो. बाबासाहेबांनी एकोणीसशे चोवीस साली संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिका वगैरे म्हटलं होतं. हे सगळे शिकले, हे सगळे संघटित झाले, संघर्ष करू लागले, परंतु संघर्षाची त्यांची वाट ही अधूनमधून चुकते आहे असं वाटतं. त्यामुळं आजच्या आजच्या काळामध्ये ही सगळे एकूण दोन हजार चौदाच्या नंतर जी वाट निर्माण झाली आहे, जे राजकारणाचे घुमारे फुटले ते त्या त्या प्रकारे ते काही लोकांनी स्वीकारले असले तरी काही ना अजूनही चाचपडत आहेत, का काही ना अजून रस्ता क्लिअर दिसला नाही, काहीने तर डायरेक्ट आर एस एस किंवा भाजप याच्याशी संबंध जोडलेले आहेत. हे संबंध जो आहे याच्या सगळ्यातून बाहेर पडणं, ते बाबासाहेबांनी हिंदुत्व, आर एस एस, भाजप या जी विचार प्रणाली होती या प्रणालीच्या विरुद्ध बाबासाहेबांनी जो लढा दिला होता त्या लढ्यासाठी ही सगळी मंडळी आपापला स्वार्थ न स्वार्थ विसरून जर एकत्र येऊ शकले, ज्यांची तुम्ही सगळी नावं घेतली, ही सगळी मंडळी ती एका विचाराने एकत्र आली, बाबासाहेबांच्या विचारानुसार एकत्र आली. म्हणून आता तर अशी अवस्था आहे की आता संघ आणि संविधान हा असा एक लढा उभा राहतोय. अशा वेळेला सगळ्या लोकांनी फक्त संविधान याच्याच बाजूने उभं राहावं अशी अपेक्षा आहे. संघ हा आपला शत्रू आहे आणि तो मोठा शत्रू आहे, हिरवळीतला साप आहे असं मला वाटतंय. या हिरवळीतल्या सापाचं ला वेळीच ठेचून काढण्यासाठी या सगळ्या मंडळींनी एकत्र यावं असं माझं म्हणणं आहे. त्यासाठी त्यानंतर कुठे स्वार्थ असेल तर त्या स्वार्थावर त्यांनी त्यांनी लाथ मारावी आणि बाबासाहेबांचा विचार पुन्हा एकदा म्हणजे तथागत गौतम बुद्धाच्या विचाराशी प्रामाणिक राहून तो या देशामध्ये पुन्हा प्रस्थापित करावा असं माझं म्हणणं आहे. अर्थात हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे, कारण लोकशिक्षण हे तुमच्यासारख्या प्रसार माध्यमांचं काम आहे आणि प्रसार माध्यम एवढी पॉवरफुल असतात की त्यांनी विचार केला प्रसार माध्यमांनी तर एखादी राजवट सुद्धा ते उलटून लावू शकतात आणि इथं तर समाज व्यवस्था बदलायचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या निमित्तानं हा जो आपण कार्यक्रम करतो तो कार्यक्रम पुन्हा एकदा बाबासाहेबांचे विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं एक प्रकारचं काम असतं आणि बाबासाहेबांचं नुसतं विचार बघणार नाही तर बाबासाहेबांनी केलेल्या कामासारखं आपल्याकडूनही विचार कार्य करण्याची अपेक्षा आपली असते आणि ही अपेक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. हा जो महा आपण जो प्रयोग सुरू केला आहे किंवा आपला हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे लोकांना पुन्हा एकदा आज आज आहोत कोण आणि उद्या आपल्याला कुठं जायचं आहे याचं दिग्दर्शन होत आहे, दिशादर्शक होत आहे. या दिशा देण्या देत असलेल्या आपल्या कामाबद्दल मी आपला अभिनंदन करतो, शुभेच्छा व्यक्त करतो आणि आभारही व्यक्त करतो. जय भीम. J.V. Pawar म्हणजे चळवळ आणि चळवळ म्हणजे J.V. Pawar हे समीकरण असल्यामुळे आणि गेले अनेक वर्ष म्हणजे एकोणीसशे साठच्या दरपासून मी या चळवळीमध्ये आहे आणि या चळवळीमध्ये बाबासाहेबांचा जो विचार आहे, तथागत गौतम बुद्धाचा विचार आहे, याच विचाराची पेरणी मी सारखी करत आलो आहे. आज जे माझं पुस्तक मिळणार आहे ते बाबासाहेबांच्या चळवळीच्या संदर्भातलं आहे. म्हणजे ही चळवळ काल कशी होती, ते तिची काय दशा होती, नंतर तिची दुर्दशा कशी झाली आणि या चळवळीला उद्या दिशा द्यायचं ते कोणत्या दिशेने ती चळवळ गेली पाहिजे, हा माझ्या आजच्या पुस्तिकेचा विषय आहे. पुस्तिका पुस्तिका अगदी छोटी आहे, त्याच्यामध्ये बरंचसं पुनर्लेखन पण आहे, पण तरीसुद्धा चळवळीचा मार्गदर्शक म्हणून मी म्हणत नाही स्वतःला, मार्गदर्शन करण्या इतपत माझं साहित्यही नाही, परंतु या समाजाला, समाजातल्या चळवळ्यांना साथ घालणारं आणि चळवळ्यांच्या बरोबर चळवळ करणं, चळवळी म्हणजे स्वतःला झोकून देणाऱ्या सगळ्यांना साथीदार करणं हा या माझ्या पुस्तकाचा उल्लेख आहे. आणि ही या पुस्तिकेने कालची दशा, नंतरची झालेली दुर्दशा आणि उद्याची दिशा ही मोठ्या प्रमाणात मिळेल असा माझा आग्रह नाही का अशी माझी अपेक्षाही नाही, परंतु आंबेडकरी चळवळीला पुढे नेण्यासाठी ती काही छोट्या प्रमाणात का होईना मदत होईल अशी माहिती आहे. आणि हे जे पुस्तक आहे हे पुस्तक मी चौदा हे पुस्तक मी अत्यंत कमी दिवसामध्ये केवळ लिट साहित्यातल्या लढाऊ लोकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी मी हे पुस्तक लिहिलंय आणि चळवळीतले माझे सहकारी या पुस्तकाचं स म्हणजे स्वागत करतील अशी मला आशा आहे.